नमस्कार, मी Doctor Kiran Bagul, cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. आज आपण कॅन्सरची जी ट्रीटमेंट असते त्यानंतर फिजिओथेरपीचा किंवा कॅन्सरच्या ट्रीटमेंट दरम्यान फिजिओथेरपीचा रोल काय असतो याच्याविषयी जाणून घेऊ. तर फिजिओथेरपी याचा अर्थ शरीराच्या ज्या मसल्स आणि हाडं असतात त्याचा ॲक्टिव्हली व्यायाम करणे किंवा एखाद्या तज्ज्ञामार्फत व्यायाम करून घेणे, ह्याला फिजिओथेरपी म्हणता येईल. कॅन्सरच्या ट्रीटमेंटच्या दरम्यान फिजिओथेरपीची फार गरज असते, कारण कॅन्सर तसाही काही पेशंट्सना कॅन्सरमुळे थकवा आलेला असतो किंवा थकवा हे मुख्य कारण असतं कॅन्सर असण्याचं किंवा वाढलेल्या स्टेजमधला कॅन्सर असण्याचं. बऱ्याच पेशंटना कॅन्सर असल्यामुळे भूक लागत नाही, जेवण जात नाही, त्यामुळे शरीराला न्यूट्रिशन्स, पोषण मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये शरीरातले हाडं आणि स्नायू जे असतात ते कमकुवत झालेले असतात, वीक झालेले असतात आणि अशा वीकनेस आल्यानंतर कॅन्सरची ट्रीटमेंट घेताना जास्त त्रास होऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर डायग्नोसिस झाल्यानंतर श शरीर शरीरातले मसल्स आणि हाडं आणि ओव्हरऑल शरीराचा एक न्यूट्रिशन वाईज एक्सरसाइज प्रोग्रॅम एक केला तर व्यवस्थित त्याचा कॅन्सरच्या ट्रीटमेंट दरम्यान शरीर व्यवस्थित साथ देऊ शकतं. तर फिजिओथेरपी आम्ही ऑपरेशन, आता कॅन्सरसाठी जे मेन मोठे सुप्रा मेजर ऑपरेशन्स लागतात त्याच्यासाठी आम्ही ऑपरेशनच्या आधीपासून फिजिओथेरपी सुरू करतो पेशंट्सची. तर बऱ्याच पेशंटना मेजर ऑपरेशनच्या दरम्यान जनरल ॲनेस्थेशिया दिला जातो, त्यावेळी फुफ्फुसाचं हालचाल थोडी कमी होते, त्यात सिक्रिशन्स जमा होणे, कफ जमा होणे ह्या गोष्टी होतात. तर त्या सिक्रिशन्स पेशंटला ऑपरेशन नंतर स्वतः एक्सरसाइज करून काढून थुंकून टाकायचे असतात. तर ह्यासाठी पेशंटला आम्ही ऑपरेशनच्या आधीच फिजिओथेरपी म्हणजे फुफ्फुसाची आणि छातीची व्यायाम शिकवतो. ते एक स्पायरोमेट्री म्हणतात आणि एक बलून किंवा फुगा फुगवण्याचा हा त्यातल्या त्यात सोपा व्यायाम असतो. स्पायरोमेट्रीमध्ये चेंडू असतात, चेंडूचा एक व्यायाम असतो, तोंडात एक नळी देऊन आम्ही तो चेंडू उडवायला सांगतो, जेणेकरून फुफ्फुसाचे छातीचे ज्या मसल्स असतात किंवा फुफ्फुसाचं आकुंचन प्रसरण पावणे ही जी क्षमता असते ती सुधारणा होते त्यात. आणि ऑपरेशन नंतर हा व्यायाम कामात येतो, जेणेकरून आतले सिक्रिशन्स, कफ सगळे बाहेर काढून ते थुंकून टाकू शकता येते. तर अशी फिजिओथेरपी ऑपरेशनच्या आधी व्यवस्थित करून घेतली तर त्याचा ऑपरेशन नंतर चांगला व्यवस्थितपणे पेशंटला व्यायाम करता येतो. दुसरा फिजिओथेरपीचा एक प्रकार आहे तो म्हणजे ज्यावेळी आम्ही हाडाचा कॅन्सर किंवा एखादा सार्कोमा, पायाचा किंवा हाताचा सार्कोमा ज्यावेळी ऑपरेशन करून काढतो, त्यावेळी तिथल्या काही मसल्स काढायला लागतात, कारण ट्युमर जो असतो त्याच्या आजूबाजूच्या मसल्स किंवा काही वेळेला हाडाचा थोडा भाग काढून टाकायला लागतो आणि तिथे नवीन हाडाचा इम्प्लांट म्हणा किंवा साईडच्या मसल्स तिथे आणून आम्ही टाके घेऊन बंद करतो. तर अशा स्थितीमध्ये त्या अवयवाचा, त्या हाताचा किंवा पायाचा रेस्ट दिली जाते. एक चार आठवडे ते रेस्ट दिली जाते. त्या रेस्टच्या दरम्यान विकनेस येण्याची शक्यता असते. त्यामुळे एकदा रेस्टिंग पिरियड संपला की आम्ही तिथे ॲक्टिव्ह एक्सरसाइज करायला पेशंट्सना सांगतो, जेणेकरून त्या हाताला किंवा पायाला जो विकनेस आलेला असतो तो लवकर रिकवर व्हावा. त्याचप्रकारे काही पेशंट्सना जर सांध्याचं ऑपरेशन झालेलं असेल तर अशा वेळी सांध्यावर लोड येऊ नये म्हणून आजूबाजूच्या ज्या मसल्स, स्नायू असतात त्याचं चांगलं एक्सरसाइज करून त्या स्नायू बळकट केले की मग त्या सांध्यावर जास्त शरीर जोर येत नाही, दडपण येत नाही आणि ऑपरेशन नंतर तो सांधा व्यवस्थित काम करतो. तर अशा पेरी ऑपरेटिव्ह स्नायू आणि हाडाच्या व्यायामामुळे पेशंटला रिकव्हरीला खूप मदत होते आणि त्यानंतर पेशंटच्या ज्या अवयवाचं काम करण्याची क्षमता टिकून राहते किंवा आणि सुधारते. काही पेशंट्सना स्तनाच्या ऑपरेशन नंतर आम्ही हाताचा किंवा खांद्याचा व्यायाम रेकमेंड करतो, कारण स्तनाच्या ऑपरेशनमध्ये खांद्याचा हा जो एरिया असतो तो काही वेळेला तिथल्या मसल्स किंवा नर्व्स कमकुवत झालेले असतात किंवा ऑपरेशन नंतर ह्या हाताचा जो रक्ताभिसरण किंवा लिम्फ ड्रेनेज असतं ते सुधारण्यासाठी आम्ही हाताचा शोल्डरचा व्यायाम सांगतो. रुटीन स्ट्रेचिंग एक्सरसाइज किंवा अशा व्यायाम केल्याने हाताचा हेल्थ चांगली राहते आणि पुढे काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे जनरल आणि स्पेसिफिक अशा प्रकारची फिजिओथेरपी देऊन कॅन्सरच्या दरम्यान जे काही विकनेस किंवा कमकुवतपणा आलेला असतो स्नायूंचा तो नॉर्मलला आणता येतो. तुम्हाला याच्याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.